नमस्कार मैत्रिणींनो, Marathwada Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेले आहेत तांदळाच्या मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत पापड्या. या पापड्या बनवायला अगदी सोप्या आहेत, पद्धत अगदी रेसिपीची खूप सोपी अशी आहे. पापड्यासाठी तांदूळ कोणता वापरावा, नवा की जुना, अगदी प म्हणजे प्रमाण कसं परफेक्ट घ्यावं, या सगळ्या रेसिपीज म्हणजे मी सांगितलेल्या आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत पहा. रेसिपी खूप सोपी आहे बनवायला, पण वेळ तर नक्कीच लागणार. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
Marathwada Kitchenला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
सगळ्यात अगोदर इथं आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे, स्वच्छ व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. तुम्ही तांदूळ कुठलाही निवडला तरी चालेल, इंद्रायणी तांदूळ नको, त्याच्या म्हणजे भातसुद्धा खूप चिकट होतं. मग काय होतं, ज्यावेळेस आपण पापड्या करतो त्यावेळेस म्हणावं तशा पापड्या म्हणजे फुलत नाहीत. तर हा तांदूळ आपण जुना घेतलेला आहे आणि हा तांदूळ रेशनचा इथं वापरलेला आहे. तर आता काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे हा तांदूळ आपल्याला. तर इथे मी वजनी प्रमाणात म्हणाल तर एक किलो तांदूळ घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी स्वच्छ धुवून तांदूळ एका चाळणीमध्ये व्यवस्थित म्हणजे निथळण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता काय करायचं आहे, हा तांदूळ व्यवस्थित याचं पाणी निथळल्यानंतर आपल्याला एका सुती कपड्यावरती सुकवत ठेवायचा आहे. तर इथे बघा या पद्धतीने हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित सुकून घ्यायचा आहे. एक पाच ते सहा तास आपल्याला व्यवस्थित सुकून घ्यायचा, अजिबात हा तांदूळ उन्हात ठेवायचा नाही. तुम्ही जितका छान व्यवस्थित सुकून घ्याल तितका व्यवस्थित तुम्हाला दळून घेता येतो. उन्हात ठेवल्यामुळे पूर्ण तांदळाचा कस जातो आणि पापड आपला व्यवस्थित खिच्चे बनत नाहीत. तर आता हा हे आपण एक चार ते पाच तास मस्त असे सुकून घेणार आहोत आणि मग मिक्सरवरतीही तुम्ही दळू शकता किंवा मग गिरणीवरतीही दळून आणू शकता. तर या पद्धतीनं हे पीठ मी दळून आणलेलं आहे. आता आपण तांदूळ जरी वजनी प्रमाणात मोजून घेतले असले तर आपल्याला पाण्याचा अंदाज येण्यासाठी काय करायचं आहे, पीठ मोजून घ्यायचं आहे. तर मी याचे पूर्णतः पापड न बनवता मी कपानं मोजून याचे मेजरमेंटच्या म्हणजे पीठ घेणार आहे. तर इथं मी दोन कप पाणी घेणार म्हणजे पाणी घेणार आहे आणि त्यासाठी दोन कपच म्हणजे मी इथं पीठ वापरणार आहे. आता पाण्याला एक आपण उकळी घेणार आहोत, त्यासाठी इथं मी या कपानं मेजरमेंटच्या दोन कप पाणी घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर दोन कपच पीठ मी इथं वापरणार आहे. पाण्याला अगदी खळखळीत उकळी आपल्याला घ्यायची आहे. दोन कप यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही कोणत्याही भांड्यानं मोजून घेऊ शकता, जितपत तुमचं पीठ असेल तितपतच पाणी घ्या, कारण काय होतं जर थोडंसं पाणी कमी पडलं तर आपण एक्स्ट्राचं वापरू शकतो, पण पीठ ज्यावेळेस पातळ होतं त्यावेळेस म्हणजे आपल्याला व्यवस्थित तो पदार्थ बनवता येत नाही. आता यामध्ये टाकून घेणार आहे एक पाव चमचा पापडखार. जास्तही पापडखार झाला तर काय होतं, म्हणजे पापड फार पिवळसर होतात. यामध्येच टाकून घेतोय चवीनुसार मीठ आणि पाव चमचा यामध्ये टाकून घेतलेला आहे जिरं. जिरंसुद्धा जास्त म्हणजे त्यामध्ये ॲड करायचं नाही, नाहीतर आपला पापड खायला छान म्हणजे असा कडवटसुद्धा लागू शकतो. तर आता व्यवस्थित याला आपण एक उकळी घेणार आहोत. नवीन असाल तुम्ही माझ्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझी छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. मैत्रिणींनो, या पद्धतीने जर तुम्ही तांदळाचे खिच्चे बनवले तर खूप सोपे आहेत आणि उलण्याचे तर अजिबात चान्सेस नाहीत. कारण काय करणार आहोत, ही उकळी घेऊन आपण या पीठ मळून घेणार आहोत आणि नंतर त्या पिठाला वाफ छान अशी मस्त वाफ घेणार आहोत. त्यामुळे अजिबात हे पापड उलले जात नाहीत. तर आता एक उकळी घेतोय त्याला, पाहू शकता जिरं घातल्यामुळे याला पिवळसर असा कलर आलेला आहे. तर इथे बघा उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला, आपण गॅस बंद केलेला आहे. तर इथे बघा आता मेजरमेंटच्या कपानं मी दोन कप तांदळाची पिठी इथं घेणार आहे. हे पीठ मोजून घेण्याचं कारण म्हणजे आपल्याला पूर्ण पाण्याचा अंदाज येतो, त्यामुळे पीठ शक्यतो तर मोजूनच घ्यायचं. आणि तांदळाच्या पिठासाठी जरा जास्तीचं पाणी लागतं, त्यामुळे आपल्याला समप्रमाणातच इथं घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, हे उकळी आलेलं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे अतिशय छान असं हे पीठ मळलं जातं. आता सुरुवातीला काय करायचं, हे पीठ गरम असल्यामुळे अजिबात हातानं न म्हणजे हलवता एका चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्या, म्हणजे हाताला अजिबात चटके बसणार नाहीत. आणि नंतरच तुम्ही म्हणजे हातानं व्यवस्थित मळून घ्या. तुम्ही जर तांदळाचे खिच्चे बनवत असाल तर अगदी समप्रमाणात जर म्हणजे पाणी वापरलं तर अजिबात कमीही पाणी पडत नाही आणि जास्तीचंही पाणी लागत नाही. इथं पाहू शकता आता पूर्ण पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. मीठ आणि पापडखार आपण पाण्यामध्येच जिरं घातल्यामुळे आता आपल्याला घालण्याची आवश्यकता नाही. मीठ इथं आपण चवीनुसार वापरलेलं आहे. एक दोन मिनिट याच पद्धतीने व्यवस्थित आपण याला चमच्यानंच हलवून घेणार आहोत आणि नंतरच हातानं, तुमच्याकडे जर मॅशर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही व्यवस्थित हे पीठ मळून घेऊ शकता. या पद्धतीने बघा इथं एक जीव पीठ करून घ्यायचं आणि खूप या पद्धतीने जर तुम्ही पीठ मळून घेतलं तर खूप पद्धत पण सोपी आहे आणि पटकन मळलं जातं. इथं बघा काही मिनिटातच हे पीठ हाताला चटके न बसता एकजीव होतंय.
इथं बघा आता या पद्धतीनं हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, हातानं आपण व्यवस्थित एक पाच मिनिट चुरून घ्यायचं. तुम्ही जितकं छान व्यवस्थित चुरून घ्याल तितकं व्यवस्थित हे पापड बनतात. आता या पिठाचे आपण काय करणार आहोत, छोटे छोटे पाण्याचा म्हणजे गरम पाण्याचा हात लावून छोटे छोटे गोळे मळून घेणार आहोत. मी तुम्हाला दाखवते या पद्धतीनं. इथं बघा हातावरती प्रेस करून या पद्धतीनं आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि ज्या पद्धतीनं आपण उडीद वडा करतो त्या पद्धतीनं आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीनं इथं आपण पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आपण उडीद वडा ज्या पद्धतीनं बनवतो तर या पद्धतीने याला मध्ये म्हणजे होल ठेवल्यामुळे काय होतं, व्यवस्थित सगळ्या बाजूनं हे पीठ वाफरलं जातं. तर आता काय करायचं आहे, एक आपल्याला छोटं भांडं घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरचाच म्हणजे डबा वापरलेला आहे. तर काय होतं, त्या तो वापरल्यामुळे आपल्याला कुकरमध्ये आपल्या व्यवस्थित बसतो. आता जे हे तयार करून घेतलेले गोळे आहेत ते आपल्याला यामध्ये ठेवून व्यवस्थित असे वाफलून घ्यायचे आहेत. आणि पूर्ण हे आपल्याला आता इथं कवर कव्हर करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. इथं बघा, आणि हा पूर्ण म्हणजे डबा आपल्याला आता कुकरमध्ये ठेवून याच्या तीन शिट्ट्या घेणार आहोत आपण. तर इथं आपण एक कुकर ठेवलेला आहे आणि त्यावरती हे स्टँड ठेवलेलं आहे. तुमच्याकडे स्टँड नसेल तर एखादी प्लेट ठेवली तरी चालेल. आता यावरती आपण हा डबा ठेवून घेणार आहोत. आता यावरती आपल्याला कुकरचं टोपण लावून पूर्ण तीन शिट्ट्या आपण याच्या घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. बघा आता आपलं पूर्ण पीठसुद्धा व्यवस्थित शिजून तयार झालेलं आहे. छान अशी आपण याला तीन शिट्ट्या कुकरच्या केलेल्या आहेत. तर आता आपण हे एका म्हणजे डिशमध्ये काढून घेणार आहोत हे पीठ. तर इथे बघा एका डिशमध्ये पूर्ण पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे पीठ एकजीव केल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला ही एक प्लॅस्टिकची पिशवी घेऊन यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे. तर इथे बघा तुम्ही पाहू शकता मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि पूर्ण हे पीठ आपण या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून दिलेलं आहे. आता या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच आपण व्यवस्थित याला प्रेस करून घेणार आहोत. काय होतं, गरम हे पीठ असल्यामुळे आपल्या हाताला पण अजिबात भाजलं जात नाही आणि चिकट असल्यामुळे ह्या प्लॅस्टिकच्या पिशवीला हे पीठ चिटकलं सुद्धा जा म्हणजे जात नाही. आता इथं बघा या पद्धतीनं हे पीठ आपल्याला चोळून घ्यायचं आहे पूर्ण एकजीव करून. छान असं मस्त पीठ मिक्स होतं. इथे बघा तुम्ही पाहू शकताय. किंवा तुम्ही मग हे पीठ बेलण्यानं सुद्धा चोळून घेऊन किंवा एखाद्या लाटण्यानं सुद्धा घेऊ शकता. इथे बघा किती छान असं पीठ हे मिक्स होतंय.
तुम्ही जितकं छान हे पीठ चोळून घ्याल तितक्या छान मस्त याचे पापड बनतात. तर व्यवस्थित हे पीठ आता आपण चोळून घेतलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते किती छान असं हे पीठ म्हणजे तयार झालेलं आहे, अगदी सॉफ्ट असं बनलेलं आहे. आता हव्या त्या आकाराच्या आपण याच्या गोळ्या बनवू शकतो आणि यामध्ये पीठ ठेवल्यामुळे अजिबात ते पीठ खराबसुद्धा होत नाही, म्हणजे गरम गरम छान होतं आणि पापडसुद्धा छान व्यवस्थित होतात. आता आपल्याला पापड जितपत करायचा आहे त्याच पद्धतीचा तेवढा आपण गोळा यामधला काढून घ्यायचा आणि शिल्लक राहिलेली कॅरी बॅग या पद्धतीनं ठेवायची. छोटा एक गोळा घेतलेला या पद्धतीने इथं पोळपाटावर घ्यायचा, त्याला थोडासा म्हणजे तेलाचा हात लावून तो गोळा व्यवस्थित या पद्धतीनं प्रेस करून घ्यायचा. तर इथं बघा या पद्धतीनं मी हा गोळा प्रेस करून घेतलेला आहे. आता हे आपल्याला म्हणजे हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता या पद्धतीनं. इथं बघा ज्या पद्धतीने आपण उडदाचे पापड करतो त्या पद्धतीने इथं आपल्याला हे गोळे कट करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आता आपल्याला सगळे म्हणजे हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथं बघा एक प्लॅस्टिकचा आपण कागद घेतलेला आहे. आता त्यावरती आपल्याला गोळी ठेवून घ्यायची आहे आणि दुसरा या पद्धतीने आपल्याला त्यावरती पेपर ठेवल्यानंतर नुसती एक डिश किंवा प्लेटनं याला प्रेस करून घ्यायचं आहे. इथं बघा एक दोन मिनिटांमध्येच म्हणजे आपला पापड तयार झालेला आहे. अगदी हलक्याशा हाताने प्रेस करून घ्या, लगेच म्हणजे पापड तयार होईल. तर इथं बघा या पद्धतीने आपल्याला लाटण्याची सुद्धा गरज नाही ना कुठल्या साच्याची सुद्धा गरज नाही. आता मी तुम्हाला दुसरा सुद्धा पापड याच पद्धतीने कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं एक साधी सिंपल तुम्ही प्लेट घेऊ शकताय किंवा मग ताट सुद्धा घेऊ शकताय. तर इथं बघा या पद्धतीने हा आपला पापड तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आता आपल्याला सगळे पापड बनवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने इथं आपले सगळे पापड आपण बनवून तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय अगदी छान असे झालेले आहेत आणि व्यवस्थित आपण पीठ वाफलून घेतल्यामुळे उरले सुद्धा जात नाहीत. आता आपण एक ते दोन दिवस व्यवस्थित हे वाळून घेणार आहोत. हे फॅनच्या हवेला सुद्धा आरामात वाळतात. इथं बघा आपल्या आता पापड्या सुद्धा आपण वाळून घेतलेल्या आहेत. अतिशय छान आणि अशा मस्त पापड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही कलर सुद्धा पाहू शकताय आणि बनवायला तर अगदी किती सोपी रेसिपी आहे. तुम्ही पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट अशा या पापड्या बनवू शकताय. मी सुरुवातीला सांगितलेलं जे प्रमाण आहे ते नक्की तुम्ही अचूक घ्या, म्हणजे रेसिपी अगदी परफेक्ट अशी बनेल.
अगदी काचासारख्या म्हणजे दिसतायत पापड्या आणि यामध्ये जे जिरं घातलं आहे ते दिसायला पण छान दिसतंय. आणि तुम्ही म्हणजे पापड्या बनवल्यानंतर जिरं टाकून जर बनवल्या असतील तर त्याची चवसुद्धा बघा किती छान लागणार आहे. तर आता ही पापडी मी तुम्हाला तळून सुद्धा आज दाखवणार आहे. तर इथे बघा एका कढईमध्ये आपण तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते आता पापडी म्हणजे तळून की किती छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत पापडी आपली तयार झालेली आहे. बघा यामध्ये मी पापडी टाकलेली आहे आणि फुलून तर अगदी दुप्पट म्हणजे होते ही पापडी टाकल्याबरोबर, पाहू शकताय तुम्ही. आणि तळल्यानंतर सुद्धा कलर अतिशय किती याला पांढरा शुभ्र असा आलेला आहे. आता याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी सुद्धा पापडी दाखवते तळून. टाकल्याबरोबर अगदी दुप्पट अशी फुलून येते वरती. ज्या पद्धतीनं उडदाचा पापड म्हणजे फुलतो त्याच पद्धतीनं ही पापडी फुलून वरती येते. आता ही तळलेल्या पापड्या आपण एका डिशमध्ये काढून घेतोय. तर इथे बघा तळून घेतलेल्या आहेत पापड्या, मी तुम्हाला दाखवते किती छान अशा डबल फुललेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आपल्या मस्त पापड्या झालेल्या आहेत. कलर सुद्धा अतिशय त्याला पांढरा शुभ्र आलेला आहे आणि बनवायला तर खूप सोपी पद्धत आहे. तर नक्की तुम्ही उन्हाळीवाळवण रेसिपीजमध्ये ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा आपल्या मराठवाड्याची रेसिपी म्हणजे तुम्हाला पण जमली आहे का. प्रमाण म्हणजे अगदी परफेक्ट घ्या, नक्कीच तुम्हाला सुद्धा मैत्रिणींनो जमेल ही रेसिपी. तर चला मग मैत्रिणींनो भेटू आपण आणखीन छान छान अशाच रेसिपी घेऊन. उद्या भेटू आपण एक वाजता. तोपर्यंत धन्यवाद.